जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू असलेले कंत्राटी रुग्णवाहिका चालकांचे आंदोलन शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांच्या मध्यस्थीने घेण्यात आले मागे. कंत्राटी रुग्णवाहिका वाहन चालक यांचे मानधनाच्या प्रश्नावर आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू होते. हे आमरण उपोषण शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर, शेख निजाम, राजूभाऊ महुआले, सुशील पिंगळे व इतर सहकारी यांच्या मध्यस्थीने स्थगित करण्यात आले. यावेळी कंत्राटदारांनीही वाहन चालक यांचे थकीत असलेले पी एफ व मानधन हे जानेवारी महिन्यामध्ये अदा करण्यात येईल असे यावेळी लिखित स्वरूपात दिले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
आज कर्मचारी ॲम्ब्युलन्स एकशे दोनशे हा, एकशे दोनचे कर्मचारी त्यांना पगारी कित्येक महिन्यापासून पगारी भेटत नव्हत्या. तर डी एच ओ साहेबांना आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना तात्काळ आम्ही बोलून घेतलं. कारण की हे गोरगरीब लोक आहेत, त्यांना पगारच येतो तेरा चौदा हजार रुपये महिन्याला, त्याच्यावर त्यांचा परपंच चालतो, संसार चालतो आणि तेवढ्या पगारी सुद्धा त्या टायमाला होत नाही. पाच पाच महिने, सहा सहा महिने, सात सात महिने. त्याच्यामुळं मी आता कर्मचाऱ्यांना पण आणि कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा सांगितलंय की इथून पुढं त्यांची पगार आम्ही तुम्हाला रोखून देणार नाही, तुम्हाला रेग्युलर त्यांची पगार द्यायला लागेल. कारण की ते सगळे कर्मचारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सगळे, त्याच्यामुळे इथून पुढं आम्ही काही सहन करणार नाही. तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरला सांगतो की तुम्हाला जर जिल्हा परिषदकडून काय पगार तुमचं पेमेंट काढायला अडचण आली तर शिवसेना तुमच्या खंबीर पाठीमागं उभा राहणार, तुम्हाला कुठं अडचण येऊ देणार नाही. पण आमचे जे कर्मचारी आमच्या साहेबाचे त्यांना कुठं अडचणीत आणू नका, त्यांची पगार वेळेवर महिन्याची महिन्याला करा, एवढं मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि उपोषण सोडलं असं त्यांना जाहीर करतो.